नमस्कार मंडळी, गावाकडची चव ह्या यूट्यूब चॅनेलवरती आणि फेसबुक पेजवरती तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आता आज आहे का नाही काय साध्या सोप्या पद्धतीने का नाही आज आपण बनवणार आहे मटकीच्या डाळीचा डाळकांदा. आता तो डाळकांदा असा आहे का नाही रानामाळात नेला तरी खाण्याजोगा होतोय किंवा पोरांना डब्याला शाळेत जाताना दिला तरी होतोय आणि झटपट आपलं काय कालवणाला नसलं की पटकन आपलं करायला येतं कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळेत. तर आता आपण बनवणार आहे मटकीच्या डाळीचा डाळकांदा. तर त्या डाळकांद्यासाठी का नाही काय काय साहित्य लागतंय ना ते आपण पाहून घेऊया. स्वच्छ निवडून मी ही एक वाटी मटकीची डाळ घेतलेली, त्यासोबत घेतलेली मिरची पावडर, घरचा कांदा लसूण मसाला, तेल, चवीनुसार मीठ आणि इकडे घेतलेले 2 कांदे, एक टमाटर, एक कुडी लसणाची सोलून घेतलेली, कढीपत्ता, कोथिंबीर, धना पावडर आणि जिरं. तर सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचंय तर ही जी आहे ना निवडून घेतलेली मटकीची डाळ आपल्याला धुवून घ्यायची. दोन पाण्याने आपल्याला धुवायची ही. मस्त अशी आपल्याला ही दोन पाण्याने धुवून घ्यायची आहे. डाळ धुवून झालेली ह्याला बाईच आता मागं ठेवते साईडला आणि आता आपल्याला कांदा चिरून घ्यायचा आहे. डाळ कांदा करायचा म्हणलं का नाही कधी बी कांदा जास्तच घालायचा, म्हणजे डाळ कांद्याला चव चांगली येते. आणि थोडासा वाईट मोठवाडच कांदा चिरायचा, लय बी बारीक चिरायचा नाही. कांदा चिरून झालाय आपला. आता आपल्याला चिरायचं आहे एक टमाटर. तर चूल बी पेटलेली आहे, भाकरी अगोदरच करून घेतल्या होत्या, रानात जायचंय त्यामुळं. आता टमाटर चिरस्तवर आहे ना आपली ही कढई तापाय ठेवते, म्हणजे पटकन तापल. आता टमाटर घेते चिरून. टमाटर आपल्याला असं बारीक चिरायचंय, मोठं नाही ठेवायचं.
म्हणजे कांदा भाजला की लगेच टमाटर कसं मौसूद शिजलं जातं, त्याच्यामुळे बारीक चिरून घ्यायचं. सामान काढताना टमाटर कोथिंबीर चिरायची आपल्याला. आता टोमॅटो सुद्धा आपलं चिरून झाले, आता ते बी साईडला ठेवते. आता हे आपल्याला लसूण थोडासा मोठवा टिचून घ्यायचा आहे. म्हणजे काय होतंय, अगोदर सगळं साहित्य तयार केलं की मग फोडणी द्यायला बी पटापटा होतं आणि एकदम 10 मिनिटात डाळकांदा तयार होतोय. बारीक टेचायचा नाही आपल्याला. आपली चांगली तापलेली आहे. आता ह्याच्यात घालायचं तेल. गरम झालेले ह्याच्यात आपल्याला टाकायचंय जिरं, कढीपत्ता टाकायचा आणि कांदा. कांदा आता चांगला मौसूद घ्यायचा आहे आपल्याला.
म्हणतो परत प्रॉब्लेम आहे, सकाळच्या.
कांदा आपला चांगला लाल भाजलेला आहे, एकदम मौसूद असा रंग बदललेला आहे बघा ह्याचा. आता बायस थोडासा ह्यो आता ह्याच कढईमध्ये असं मागं सारते, म्हणजे काय होतंय सगळं तेल ना कढईत उतरून येते. आणि टेचून घेतलेला लसूण आहे आपल्याला, तो लसूण वाईस तेलात आपल्याला भाजायचा आहे. चांगला भाजलाय. आता ह्याच्यात चिरून घेतलेलं टमाटे आपल्याला घालायचंय. ही आता ह्याचा चांगला एकजीव करायचा आहे. आता ही टमाटा आणि कांदा चांगला मऊसूद शिजण्यासाठी का नाही आपल्याला थोडंसं टाकायचंय चिमूटभर मीठ. म्हणजे मिठाने काय होतंय, टमाटर चांगलं मऊसूद शिजलं जातं. आता बारीक जाळावरती ना ही कांदा आणि टमाटर आपल्याला शिजवायचं. मस्त असा आपला हे कांदा आणि टमाटर बघा मऊसूद शिजलेला आहे. आता ह्याच्यात आपल्याला टाकायची धना पावडर, अंदाजेच टाकते एक चमच्याचा अंदाज. लाल मिरची पावडर टाकायची आणि घरचा कांदा लसूण मसाला आणि चवीपुरतं मीठ टाकायचं. आता मीठ आपण अगोदरच मी टाकलं होतं, पण तरी पण टाकायचं, कमी म्हणजे प्रमाण वापरायचं त्याचं, म्हणजे तिखट होणार नाही. आता चांगला ही मसाला आपल्याला हलवून घ्यायचा. मस्त असा ह्या मसाल्याचा एकजीव तयार झालाय. आता ह्या मसाल्याचाच वास एवढा बघा भारी येतोय. आता ही आपण धुवून घेतलेली डाळ आहे, ही डाळ ह्याच्यात टाकायची. आता ही चांगली डाळ परतून घ्यायची ह्याच्यात. आता थोडीशी वाईच कोथिंबीर टाकते आणि नंतर थोडीशी टाकायची आपल्याला. मस्त असं आपण हे परतून घेतलेलं आहे. आता आपल्याला ह्याच्यात घालायचं आहे पाणी. आता कसं आहे, कुणाला सुका डाळ कांदा लागतो तर कुणाला पातळ लागतो, जसं ज्या त्याच्या आवडीनुसार असतं. तर मी ह्याच्यात एक तांबे पाणी घातलं.
मस्त असा वास सुद्धा येतोय. आता ह्यातली पूर्ण डाळीचा डाळकांदा शिजला गेला पाहिजे. आता एवढ्या पाण्यात म्हणलं तरी सुद्धा एक तांब्या काय पुरेसा होत नाही, पण थोडंसं अजून वरून पाणी घालणार आहे. आता एवढ्या पाण्यात मस्त असा डाळकांदा आपला शिजेल. आपला डाळकांदा तयार झालेला आहे. एकदम तरी बिरी पण मस्त अशी सुटलेली त्याला. आता एक वेळ आपण हलवून बघूया. एकदम छान असा झालाय, एकदम मौसूद शिजलेला सुद्धा आहे. हा बघा, एकदम बारीक अशी डाळ शिजली. दिसतानाच एवढा मस्त असा डाळ कांदा दिसतोय. तर आता चव तर बघा किती भारी लागेल ह्याची. आता ही चिरून घेतलेली कोथिंबीर आहे ना, आपण ह्याच्यावरती टाकायची. आता जेवायला आता आमचा दादे जेवणार आहे. एकदम छान असा झालाय डाळ कांदा. होत्या काय आम्ही हाय रानात राहिला. रात्रीचं बेसन होतं तर पोरगं आमचं म्हणलं की ह्याला परत आता ही चांगलं तव्यामध्ये परतल्यामुळं का नाही ह्याची जी खरवड तयार झाली ती एकच नंबर बघा चव देत. आता म्हटलं ही दे मला वाट जेवायला, आता ही त्याला देते. राहिला असल्यामुळं का नाही सगळं आमचं गाव वायची 2 किलोमीटर लांब आहे. मग सगळी आमच्यातली गडी मंडळी गावातच जात्यात, म्हणजे ग्रामपंचायत, बाजारपेठ ही सगळं गावातच असल्यामुळं ना घरची कामं आवरली की सगळी बाजार गावातच जात्यात. आणि मग आता ही सकाळी गावात गेल्यात, ह्यांना यायला आता बाई टायमिंग होईल. तर आता पोरांना भुका लागलेल्या, आता आमचा दादा जेवतोय.
या मंडळी जेवाय.
कांदा देऊ का?
कांदा दे की. अगं एकच नंबर झाला या. एकच नंबर झाला या कालवण.
जेव पोटभर जेव.
रात्री आता कालवणाचं काय करायचं म्हणून एकदा पटकन बेसन केलं. आता ती वेळेस थोडंसं शिल्लक राहिलं होतं म्हणून भाकरी केल्या की त्याच तव्यात परातलं. पण ते अशी चांगलं तव्याला खाली लागलं, खरवड आली की त्याची चव अजूनच वाढते. आणि शिळं बेसन कधी पण चवीदार लागतं का नाही, म्हणून त्याला दिले खायला. त्यांनी बी म्हटलं मला दे बेसन खायला.
एकच नंबर झालं नादच खुळा.
तर मग चला मंडळी, आमच्या मटकीच्या डाळीचा डाळकांदा जर आवडला असेल आणि आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर मटकीच्या डाळीचा डाळकांदा कसा काय झालाय का नाही हे कमेंटमध्ये कळवायला नक्कीच विसरू नका. चला भेटूया पुढल्या रेसिपीमध्ये एक नवीन पदार्थ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.